राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेशदादा पाटील प्रवक्ता यांनी एक विधान केलं आहे की रोहित पवारांनी मंगेरीलालचे सपने बघायचा सोडून द्यावा. ह्याच्याकडे कसं पाहता?
खरं म्हणजे उमेशदादा पाटील राष्ट्रवादीचे प्रवक्ते हे जे रोहितदादांबरोबर बोलले ते संपूर्णपणे मी ऐकलेलं आहे. मला त्यांना एक असं सांगायचं आहे की रोहितदादाच्या संपर्कात फुटलेले जे आमदार आहेत असं दादांचं मत आहे, ते बरोबर आहे. उमेशदादा म्हणतात की यांना पवार साहेबांचा नंबर माहीत नाही का, सुप्रियाताईचा नंबर माहीत नाही का, जयंत पाटील साहेबांचा नंबर माहीत नाही का? पण उमेशदादाला हे माहीत नाही की ज्यांना पवार साहेबांनी राजकारणामध्ये स्टेबल केलं, आमदार केलं, मंत्री केलं आणि एवढं मोठं त्यांना विश्वासानं त्यांच्यावर विश्वास टाकला आणि हे ऐन टायमाला साहेबाला अशा एवढ्या परिस्थितीत सोडून गेले. म्हणून ह्या सोडून गेलेल्या पळून गेलेल्या आमदारांना आता पवार साहेबांकडे जायला तोंड नाही, त्यांचं नाक कापलं गेलेलं आहे आणि म्हणून ते आता रोहित पवार साहेबांच्या माध्यमातून किंवा अन्य कुणाच्या माध्यमातून जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत. पण माझं उमेशदादांना असं सांगणं आहे की आदरणीय पवार साहेबांनी जो महाराष्ट्रातून फुटलेल्या आमदाराबद्दलचा अहवाल घेतला त्याच्यामध्ये लोकांनी सांगितलं की तुम्ही ह्या फुटीर लोकांना जर पुन्हा तुम्ही पक्षात घ्याल तर तिथं आल्यावर पण आम्ही पाडू. त्यामुळे साहेबच यांना बरेच लोकांना घेणार नाहीत आणि यांना साहेबांकडे डायरेक्ट संपर्क करायला.